सुंदर ते ध्यान उभे विटेवरी । कर कटेवरी ठेवूनिया ॥. तुळसी हार गळा कासे पीतांबर । आवडे निरंतर हेचि ध्यान ॥. मकर कुंडले तळपती श्रवणी । कंठी कौस्तुभमणी विराजित ॥. तुका म्हणे माझे हेचि सर्व सुख । पाहीन श्रीमुख आवडीने ॥. श्री ज्ञानदेव हरिपाठ. देवाचिया द्वारी उभा क्षणभरी। तेणें मुक्ति चारी साधियेल्या ॥. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा। पुण्याची गणना कोण करी। असोनि संसारी जिव्हे वेगु करी। वेदशास्त्र उभारी ब्राह्या सदा। ज्ञानदेव म्हणे व्यासाचिया खुणा। द्वारकेचा राजा हा पांडवाघरी। चहूं वेदी जाण साही शास्त्र कारण। अठराही पुराणे हरिसी गाती। मंथुनी नवनीता तैसें घे अनंता। वाया व्यर्थ कथा सांडी मार्गु। एक hari आत्मा जीव शिव सम। वाया तू दुर्गमा न घाली मन। ज्ञानदेवा पाठ hari हा वैकुंठ। भरला घनदाट hari दिसे। त्रिगुण असार त्रिगुण हे सार। सारासार विचार haripath. सगुण निर्गुण गुणांचे अगुण। हरिविणे मन व्यर्थ जाय। अव्यक्त निराकार नाही ज्या आकार। जेथुनी चराचर हरिसी भजे। ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी। अनंत जन्माची पुण्य होय। भावेविण भक्ती भक्तिविण मुक्ती। बळेविण शक्ती बोलू नये। कैसेनि दैवत प्रसन्न त्वरित। उगा राहे निवांत क्षीणसी वाया। सायाये करिसी प्रपंच दिननिशि। हरिसी न भजती कवन्या गुणे। ज्ञानदेव म्हणे hari जप करणे। तुटेल धरणे प्रपंचाचे। योग याग विधी येणे नोहे सिद्धी। वायाची उपाधी दंभ धर्म। भावेविण देव न कळे निःसंदेह। गुरुविण अनुभव कैसा कळे। तपेविण दैवत दिधल्याविण प्राप्त। गुंजेविण हित कोण सांगे। ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात। साधूंचे संगती तरणोपाय। साधुबोध झाला तो निरोनिया ठेला। ठायीच मुरला अनुभवे। कापुराची वाती उजळली ज्योती। ठायीच समाप्ती झाली जैसी। मोक्षरेखे आला भाग्येविण टला। साधूंचा अंकिला हरिभक्त। ज्ञानदेवा गोडी सांगती सज्जनी। hari दिसे जनी वनी आत्मतत्त्वी। पर्वताप्रमाणे पातक करणे। वज्रलेप होणे अभक्तासी। नाही ज्यासी भक्ती ते पतित अभक्त। हरिसी न भजत देव हत। अनंत वाचाळ बरळती बरळ। त्या कैचा दयाळू पावे hari. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान।
सर्वा घटी पूर्ण एकनांदे. संतांचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा आत्मा जो शिवाचा रामजप. एकतत्व नाम साधिती साधन द्वैतांचे बंधन न बाधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लाधली योगिया साधली जीवनकळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला उद्धवा लाधला कृष्ण दाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. विष्णुविण जप व्यर्थ त्याचे ज्ञान रामकृष्णी मन नाही ज्याचे. उपजोनी करंटा नेणे उदय वाटा रामकृष्णी पैठा कैसेनि होय. द्वैताची झाडणी गुरुविण ज्ञान तया कैचे कीर्तन घडे नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान हरिपाठ मौन प्रपंचाचे. रामकृष्ण भजन. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. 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 रामकृष्ण हरी.